यतः धर्मस्य पूजितः. आपल्या देशाच्या झेंड्यावरती धम्मचक्र, धम्मचक्राचा अर्थ आहे धर्मचक्र, जो धर्माचे रक्षण करतो, धर्माचे अनुशासनाचे पालन करतो, धर्म त्याचं सदैव रक्षण करतो, त्यालाच म्हणतात धर्मो रक्षति रक्षितः. आजच्या बदलत्या शिक्षण प्रणालीमुळे ही संकल्पना मुळातून बाजूला केल्यासारखी दिसून येत आहे. त्याच संकल्पनेला पुनर्जीवित करण्यासाठी shreebhaktidhara समर्पण स्वाधारच्या वतीने गुरुकुल शिक्षण प्रणाली प्रचार व प्रसार अभियान राबवले जात आहे. अभियानामध्ये सहभागी होण्यासाठी आज आपल्याकडे देवरे मॅडम आलेले आहेत, ज्या एम ए बी एड आहेत, शिक्षादान क्षेत्रामध्ये त्या कार्यरत आहेत आणि शिक्षण प्रणाली कशी असावी या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. मॅडम, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सर. खूप खूप नमस्कार.
मॅडम, आजची जी शिक्षण प्रणाली आहे, आज तुमच्याकडे असंख्य विद्यार्थी येत असतील.
हं, बरोबर बरोबर.
मागील किती वर्षापासून आपण काम करत आहात?
अ, वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झाली. वीस वर्षामध्ये आपल्या माध्यमातून किती विद्यार्थी अंदाजे घडून पुढे गेले असतील?
अ, हजारोपेक्षा जास्त.
दरम्यान तुम्हाला या शिक्षण पद्धतीमध्ये संस्कार मूल्यमध्ये काही उणीवा जाणवल्या का?
हं, हं. हं, हं. अ, अनेक उणिवा जाणवल्या, कारण ही जी शिक्षण पद्धती आहे यामध्ये आपण कुठलाही वैज्ञानिक तयार करणं असेल किंवा ज्या काही डिग्री नंतरचं जे काही education घेतात त्यानंतर असं भक्कमपणे असं आपल्याला सांगता येत नाही की आपल्याला नोकरी, शाश्वत नोकरी मिळेलच किंवा शाश्वत आपण म्हणजे नंतर यश आपल्याला मिळणारच आहे, असा कुठल्याही प्रकारे दिसत नाही. दुसरी गोष्ट, शिक्षण जे काय आहे हे मूल्याधिष्ठित पण असावं असं मला वाटतं. गुन्हेगारीचं कारण काय असावं, याचं मूळ कशाशी आहे? कुठल्याही पालकाला म्हणजे आई आणि वडिलांना कुठल्याही पालकाला असं वाटत नाही की बा आपल्या मुलांनी पुढे जाऊन गुन्हेगारीत वळावं. मग हे येतं कुठून? ही जी काही बीजं आहेत ही कुठे असतात? मग शिक्षण जर द्यायचं म्हटलं तर मग मुलांचा जो विचार आहे, त्याची धारणा आहे, ती सुद्धा आपण जर वाढवली तर निश्चितपणे आपल्याला चांगल्या प्रकारे आपण विद्यार्थी आणि परिणामी पुढच्या पिढी जी आहेत आपण चांगल्या पद्धतीने घडवू शकतो असं मला वाटतं.
प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये सृजनशीलता आणि गुन्हेगारी हे दोन्ही सुप्त बीज असतात.
बरोबर. बरोबर बरोबर.
मग या दोन्ही बीजापैकी गुन्हेगारी प्रवृत्तीचं बीज असेल किंवा नकारात्मकतेचं बीज असेल, हे लवकर अंकुरलं जातं.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
त्याचं नेमकं कारण काय असेल?
अ, यामध्ये अ, शिक्षकांचा पण रोल तितकाच महत्त्वाचा येतो. शिक्षण संस्था आणि त्यानंतर पालकांचा रोल, या सगळ्यांनी मिळून ही एक टीमवर्क असं मला वाटतं. एका प्रत्येक विद्यार्थी अ, जेव्हा आपण मूल्याधिष्ठित घडवतो किंवा अ, यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून घडवतो, तर त्यामध्ये ही सगळी रुज या अ, शिक्षणामध्ये याची अ, म, जी अ, हे आहे, सक्सेस आहे किंवा यश आहे, ते दडलेलंच आहे. आणि मला वाटतं आपण त्याच्यावरती अ, जर विचार केला तर आपण अ, त्यांना नक्कीच पद्धत नक्कीच आपण त्यांना तयार करू शकतो विद्यार्थ्यांना. जर आता अ, म्हटलं तर अनेक I S I P S झाल्यानंतर सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्यात किंवा एन I T नीट दिल्यानंतर सुद्धा जेव्हा ते अ, ह्या क्षेत्रामध्ये हां
ही जी नकारात्मक भावना त्यांच्यामध्ये तयार होते, ही नकारात्मक भावना कमी करण्यासाठी काय करावं लागेल?
शिक्षणावरती अ, म- जर भर घेतला तर शाळा, कॉलेजेस यामध्ये विद्या शिक्षकांनी सुद्धा यामध्ये प्रयत्न केले पाहिजेत. त्यांना म, चांगल्या प्रकारचं सृजन विचार निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत की जेणेकरून त्यांना हे फ्रस्ट्रेशन जे आहे हे आलंच नाही पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून अ, शाळा आणि महाविद्यालयांवरती अ, खरोखर जर अशा पद्धतीचे काही कार्यशाळा घेतल्या गेल्यात, अ, प्रत्येक महिन्यानुसार, अ, प्रत्येक आठवड्यातून अ, काही त्यांना मूल्यधिष्ठित किंवा प्रेरणादायी विचार त्यांच्यापर्यंत पोहोचले गेलेत, तर नक्कीचपणे मला वाटतं की मुलां
मूल्य शिक्षण हा जो विषय मांडला जातो, आता आपण एम ए बी एड आहात, तर आपल्या ज्यावेळेस आपण प्रशिक्षणार्थी होतात त्यावेळेस आपल्याला मूल्य शिक्षण नावाची कन्सेप्ट राबवली जायची.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर. हं, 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 हं.
मी लहान असताना शाळेमध्ये आमच्या शाळे वर्गाच्या भिंतीवरती जी मूल्य आहेत ते एका फुलाच्या डिझाईनमध्ये करून ती मूल्य दहा अकरा मूल्य तिथे दर्शवली जायची.
बरोबर, बरोबर. हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
आज तो प्रकार दिसत नाही, कुठल्या शाळेमध्ये दिसला नाही.
बरोबर. बरोबर.
मग शिक्षण व्यवस्था याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते का असं वाटत नाही का आपल्याला?
अ, नक्कीच. जर अ, वीस वर्षापूर्वी किंवा पंचवीस वर्षापूर्वीचा काळ अ, किंवा तीस वर्ष तीस पस्तीस वर्षापूर्वीचा काळ हा नक्कीच वेगळा होता आणि आत्ताच्या अ, संस्कार पद्धतींमध्ये आणि स- अं, शाळेतल्या संस्कार पद्धती, संस्कृती पद्धती जे आहेत ह्या नक्कीच भिन्न भिन्न झालेल्या आहेत.
दीडशे वर्ष इंग्रजांनी आपल्या देशावरती राज्य केलं आणि जाता जाता त्यांनी आपल्या भारताला इंडिया हे नाव देऊन गेले.
बरोबर.
मग आपण मागील स्वातंत्र्य मिळाल्यापासून आतापर्यंत
हं, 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 हं.
स्वातंत्र्य मिळाल्यापासून आतापर्यंत भारताची वाटचाल इंडियाकडे चालू आहे का?
बरोबर. नक्कीच.
मग आपल्या इंडियाला भारताकडे वाटचाल कधी होणार आहे आणि यासाठी काय करावं लागेल?
हां, मग यासाठी सर मला असं वाटतं की प्रत्येक देशाचा जो प्रगतीचा कणा आहे हे शिक्षण क्षेत्र असतं आणि म्हणूनच आम्ही देखील शिक्षण क्षेत्रामध्ये वळवण्याचा प्रयत्न केला की शिक्षणामध्ये अनेक बीजं रुजलेली आहेत आणि त्याच्यातूनच आपण पूर्ण समाज जो आहे हा आपण घडवू शकतो आणि ह्या येणाऱ्या ज्या पिढी आहेत यांना आपण नक्कीच इंडियाकडून भारताकडे वळवण्याचं आपण कार्य करू शकतो आणि हे शाळा विद्यार्थ्यांच्याच माध्यमातून आपण हे करू शकणार आहोत पुढच्या पिढ्यांसाठी.
याच कार्यासाठी आम्ही आमच्या अभियानामध्ये आपणा सहभागी होण्याची विनंती केली होती. आमचे जे प्रेक्षक आहेत, जे पालकवर्ग आहेत, जे विद्यार्थी आहेत, जो हा कार्यक्रम पाहणार आहेत, त्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना इंडियाला भारताकडे नेण्यासाठी काय करावं लागेल आणि त्यांची भूमिका काय असेल हे आपण थोडंसं त्यांना सांगावं.
नक्कीच सर, यामध्ये आपण अशा गोष्टी करू शकतो की विद्यार्थ्यांना अधिकाधिक वाचन संस्कृती आणि त्यानंतर आधीची जी काही gurukul पद्धती अस आहे त्या पद्धतीने विचार करायला लावणं आणि प्रॅक्टिकल म्हणजे जिथे आपण पुस्तकी ज्ञानावरती भर न देता आपण प्रायोगिक पद्धतीने शिक्षणावरती जर भर दिला तर निश्चितपणे आपण इंडियाकडून भारताकडे आपण नेऊ शकतो ह्या पिढीला. आणि जर आणि जर असं केलं तरच आपल्या पुढच्या पिढ्या ह्या तरल्या जातील या समुद्र सागरामध्ये असं मला वाटतं. आणि त्यामुळे शिक्षण संस्था, शाळा, महाविद्यालय आणि पालक ह्या सगळ्यांची, ह्या प्रत्येकाची भूमिका जितकी महत्त्वाची आहे तितकीच महत्त्वाची भूमिका ही विद्यार्थ्याची सुद्धा आहे. म्हणजे सुजाण विद्यार्थी घडवण्या घडण्यासाठी स्वतः विद्यार्थ्याने सुद्धा तितकंच प्रयत्नशील असणं गरजेचं आहे आणि विद्यार्थ्याने शाळेतले शिक्षक आणि पालक ह्या प्रत्येकाचं ऐकणं पण तितकंच गरजेचं आहे. कारण आता जी पिढी आहे ही वेगळ्या मार्गाला जाते आहे, ती म्हणजे मोबाईल आणि स्क्रीन हा जो आहे हा सगळ्यात एक मोठा अजून नवीनच शत्रू निर्माण झालेला आहे गेल्या दहा वर्षामध्ये. आणि ही हा जर मोबाईल म्हणजे स्क्रीन जो आहे विद्यार्थ्यांचा जर कमी झाला तर त्यामुळे निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीने आपण वाटचाल करू शकणार आहोत. नंतर वेगवेगळे स्पोर्ट्स आहेत, वेगवेगळे संशोधन आहेत, यामध्ये मुलं कशा पद्धतीने पुढे जातील याचा जर विचार पालकांनी देखील केला आणि शैक्षणिक संस्थांनी केला तर नक्कीचपणे आपण सक्षम आणि सुजाण पिढी आपण घडू शकणार आहोत. आणि उद्याचा भारत जो आहे आपल्या दोन हजार पन्नास मधला जो भारत आहे तर तो खूप चांगल्या पद्धतीने आपण तयार करू शकणार आहोत आणि तोच आपला देश जो आहे तो सर्व जगावरती राज्य करू शकणार आहे असं मला वाटतं. आणि हे जे सगळं प्रत्येक भारतीयाचं जे स्वप्न आहे ते मला वाटतं या माध्यमातून पूर्ण होणार आहे नक्कीचपणे.
भारत हे महासत्ता होणार आणि त्या अमृत वर्षाकडे आपली वाटचाल चालू आहे. आपण त्याच्या तृतीयांश
बरोबर
भाग ओलांडला आहे, आपण चतुर्थांशामध्ये आहोत.
बरोबर.
म्हणजे एकंदरीत येत्या पंचवीस वर्षामध्ये भारत हा महासत्ता होणार आहे. आणि भारत महासत्ता होण्याकरिता पारंपरिक शिक्षण पद्धती, gurukul शिक्षण पद्धती अंमलात येणं खूप आवश्यक आहे. आणि चला इंडियाला भारताकडे नेऊया या कार्यक्रमात देवरे मॅडमनी आपणास खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं आहे. मॅडम, तुम्ही इथं आलात त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभारी आहोत.
नमस्कार सर. आम्ही पण आम्हाला देखील या व्यासपीठावरती आमचे विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल आम्ही देखील आपल्या टीमचे आभारी आहोत. धन्यवाद.